राजश्री उंबरेंच्या उपोषणाचा आज नववा दिवस आहे. प्रशासनाच्या विनंतीनंतर उपचार हे सुरू झालेले आहेत. मात्र मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवर त्या ठाम आहेत. गेल्या नऊ दिवसांपासून संभाजीनगरच्या क्रांती चौकात हे उपोषण सुरू आहे. मागण्या मान्य न झाल्यास देहत्याग करण्याचा इशारा हा राजश्री उंबरे यांनी दिलेला आहे. मागच्या नऊ दिवसांपासून राजश्री उंबरे या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संभाजीनगरच्या क्रांती चौकात उपोषण करतायत, तर देहत्याग करण्याचा देखील इशारा त्यांनी दिलेला आहे.
मराठवाड्यातील मराठा समाज हा कुणबीमध्ये चालल्या जाईल, नाहीतर मी स्मशानभूमीमध्ये चालल्या जाईल. राज्यपालांना एवढीच विनंती आहे की त्यांच्या हातामध्ये सुद्धा ही गोष्ट आहे, ज्या पद्धतीनं कलम तीनशे एकाहत्तरनुसार विशेष अधिकार हे महाराष्ट्र, त्यांना जर वाटत असेल की मराठवाड्याला मराठा समाजाला आरक्षण द्यावं तर नक्कीच राज्यपाल ही एका दिवसामध्ये करण्यासारखी त्यांच्यातली गोष्ट आहे. जर त्यांनी हे केलं तर आमचं आम्ही त्यांचं स्वागतच करतो.
मराठा आरक्षणासाठी म्हणून राजश्री उंबरे यांचं मागच्या नऊ दिवसांपासून संभाजीनगरमध्ये उपोषण सुरू आहे. संभाजीनगरच्या क्रांती चौकात त्यांचं हे उपोषण सुरू आहे. तर येत्या काळात देहत्याग करण्याचा देखील इशारा त्यांनी दिलेला आहे.
आपण पाहतोय की गेल्या नऊ दिवसांपासून राजश्री उंबरे या उपोषणाला बसले, अन्नाचा त्याग त्यांनी केला आहे. मात्र त्यांनी उपचार आता सध्या ते घेत आहेत. आपण पाहू शकतात की अशा पद्धतीने त्यांना आता सलाईन लावण्यात आलेली आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. मात्र त्यांनी अन्न घेण्यास आताही नकार दिलेला आहे. आपण पाहतो की गेले नऊ दिवस हे उपोषण करतायत आणि डॉक्टरांनी देखील त्यांना तातडीने ॲडमिट होण्याचा सल्ला दिलेला आहे. मात्र ते आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीचं ऐकणार नाही, कुणाचाही एक इंचही मागे सरकणार, अशा भूमिकेवरती सध्या ठाम आहेत. त्यांच्याशी आपण पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करूया. काय तुमची आता पुढची भूमिका आहे? तुम्हाला सलाईन लावण्यात आलाय, तब्येत तुमची खालावत चालली.
आमच्या भूमिकेवरती आम्ही ठाम आहेत. सतरा सप्टेंबर आज सरकारसाठी आमचा शेवटचा अल्टिमेटम राहील. जर का सतरा सप्टेंबरपर्यंत एकतर संबंध मराठवाड्यातील मराठा समाज हा आरक्षणामध्ये जाईल किंवा अठरा सप्टेंबरला मी स्मशानभूमीमध्ये जाईल, या भूमिकेवरती मी ठाम आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिना दिवशी कुठल्याही राजकीय नेत्यांना मराठवाड्यामध्ये ध्वजारोहण करता येणार नाही, अशी परिस्थिती त्यांच्यासमोर आम्ही निर्माण करू आणि याला सर्वस्वी सरकार जिम्मेदार राहील.
नऊ दिवसापासून या ठिकाणी आहात, सध्या अनेक नेते तुम्हाला भेटून गेलेले आहेत. सरकारकडून तुम्हाला काही आला आहे का निमंत्रण किंवा काही सांगितलं गेलेलं आहे सरकारकडून?
सरकारकडून अद्याप कुठलीही भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. राजकीय नेते एक्केचाळीस वर्षापासून मराठा समाजाची फसवणूक करत आहेत आणि त्यांनी आमच्याकडे येऊन पण तेच करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहेत.
म्हणजे सरकारकडून चर्चेचा कुणी आलेलं नाहीये तुमच्याकडे अजून देखील?
नाही, सरकारकडून कोणी आलेलं नाही आहे.
पालकमंत्री स्वतः येऊन गेले, मात्र त्यांनी तो निरोप दिला.